हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला जर्मनीमधले असं वातावरण दाखवणार आहे. हे वातावरण असं आपल्या इंडियामध्ये दोन तीन दिवस राहतं तरी आपल्याला असं वाटतं की कधी सूर्य निघतो आणि आपण कधी कपडे वाळू टाकतो. आणि सूर्य नाही दिसला आपल्याला दोन तीन दिवस तर कसं वाटतं, पण इथं फार वेगळं आहे. इथं कधी कधी पंधरा पंधरा दिवस, वीस वीस दिवस, कधी महिनाही लागून जातो कधी सूर्य निघायला. हे वातावरण थोडं थोड्या दिवसासाठी चांगलं वाटतं, पण नंतर डिप्रेशनसारखं वाटतं, कारण इथे कधी कधी सूर्यदेवाचं दर्शनच घडत नाही. या वातावरणाला तिथे मेलकॉलिक वातावरण म्हणतात बहुतेक. बघा मग कसं शांतता वाटते, खूप शांत वाटते. जास्त तिथे लोक पण बाहेर निघत नाही अशा टाईमला, कारण आतमध्ये त्यांच्या हीटर लावून राहतात घरामध्ये. प्रत्येकांच्या घर घरामध्ये हीटर लावून राहतात, कंपल्सरी राहतं तिथे.